नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण हिंद केसरी माळशिरस पारंपरिक मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये गट क्रमांक 65 मध्ये खुळेवाडीचा एक वासरू गट पास झालंय. गट क्रमांक 65 मध्ये पाहिलं आणि नाव आहे त्याचं राजा. खूप सुंदर इथे असं पळ दाखवलेला आहे आणि एक चांगलं पळणारं वासरू आहे, परंतु काही कारणास्तव अंधारात आहे, पायऱ्याच्या वगैरे अडचणी आहेत. तर त्या जे बैलगाडी मालक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे या वासराबाबत ते जाणून घेऊयात. कुठलं आहे दादा एक्झॅक्टली वासरू काय?
ही वासरू खुळेवाडीच आहे.
बर
नामदेव खुळे, खुळेवाडी यांचं वासरू आहे.
बर बर. कुठं कुठं राहिलं वासरू कसं काय?
वासरू म्हसवडमध्ये राहिलंय, परत सातारमध्ये राहिलंय.
बर बर
पाच सहा जाग्यावर गट काढला वासरू. अंतरान गट काढतंय, पण पायऱ्याचा प्रॉब्लेम येतोय, वायदे मागतात माणसं, त्यामुळं वासरू मागे राहिलंय, अंधारात राहिलंय.
बर. ह्याच्यासोबत किती वासर आहेत, कशी काय घरी काय?
वासरू आहे ते 2-3.
बर बर.
हा,
ह्याला कुठून घेतलेलं हे जरा करिअरचं सांगा की थोडस.
ही वासरू घेतलं होतं आम्ही तात्या कचरे बसून.
बर.
हा, माळशिरसच्याच.
किती महिन्याचं असताना घेतलेलं काय?
वासरू आदत असतानाच आम्ही घेतलं होतं, आता दुसरं झाले.
बर, म्हणजे याच भागातून घेतलेलं तुम्ही वासरू?
याच भागातून घेतलं होतं वासरू.
बर बर. काय बघून घेतलेलं म्हणजे?
वासराला पळवतो, गटपास झालं वासरू म्हणून आम्ही घेतलं होतं.
बर बर बर.
हा,
आता तुमच्याकडे आल्यापासून काय म्हणजे ते कुठली कुठली मैदान झाली, कसं काय काय?
वासरान 4-5 जागेवर गटपास केलाय. सातारमध्ये केलाय, म्हसवडमध्ये केलाय, परत दुसऱ्या कुठल्या मैदानामध्ये, हा गंगोतीत गटपास केलाय.
बर
अंतरान करतोय गटपास, पण बैलच पुराणा त्याला.
बर. म्हणजे गट बैल पुरत नाही.
हा,
पळण्याची वैशिष्ट्य कसे आहे त्याचे? म्हणजे अंगाने एवढं असं म्हणजे हे वाटत नाही, म्हणजे असं दणदणीत स्ट्रॉंग आहे तसं, पण पळण्याबाबत आहे ते काय सांगाल म्हणजे?
दोन्ही खांदे आतून. हा, पळण्याबाबत लय स्पीड आहे वासराला.
हा.
हा, वासरू दिसतंय खराब, पण स्पीड लय भरपूर आहे.
बर बर बर.
हा,
हे कुठल्या कुठल्या बैलासोबत पळला आहे, कसं काय म्हणजे तुमच्या भागात?
हे हिंद केसरी शंकरपाळ्या बरोबर, परत सातारचा बैल एक राजा म्हणून होता, फायनल मधला बैल होता ते टॉपचा, त्याला सुद्धा पळून दिलं नाही.
बर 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 बर
आणि आजपर्यंत वासरू एवढं बारक आहे, पण गाडी कवाच बांधली नाही आम्ही वासरू.
बर. बरेचसे तुम्ही म्हटलं वायदीच्या समस्या वगैरे येतात, काय काय म्हणतात बैलगाडी मालक?
हा, काय वायदे मागतात, 30,000 दे, 40,000 दे, वायदे मागतात.
हा, तेवढी देऊ शकता तुम्ही काय?
नाही, आमची एवढी परिस्थितीच नाही द्यायची.
काय म्हणजे व्यवसाय काय आहे तुमचा? कसं?
व्यवसाय शेती आमची.
शेतीच करताय.
हा,
शेती परवडतं का सगळं बैलगाडी क्षेत्र शेती?
नाही परवडत, पण आता नाद आहे पोरांचा, ग्रुप ना आम्ही करतो समजा, पैसे गोळा करून खेळ करतोय आम्ही सगळ्या.
बर. हा बैल घेताना पण मला वाटते सर्वांनी पैसे गोळा करूनच बैल घेतलाय.
हो, पैसे सगळ्यांनी गोळा ग्रुप ना
काय विषय म्हणजे काय झालेलं म्हणजे चर्चा कशी झालेली की त्यावेळेस की बाबा आपल्याला एक वासरू घेते, चांगलं चांगलं पळते, काय चर्चा झालेली त्यावेळेस?
नाद म्हणून ना. हा हा, चर्चा म्हणजे नाद आहे म्हणून घेतलेलं सगळ्यांनी.
बर बर
आमचा अजून एक बैल भरपूर पळत होता मांगडे, त्याला आपण सरदार म्हणून दिलेला, टॉप मध्ये पळत होता.
बर बर बर
त्यांना आपण सरदार म्हणून दिला, टॉप मध्ये 2-4 बैल बी आपले पळत होते.
सरदारची गाडी तिकडे बोर भागात भरपूर पळाली.
हा,
बर बर. ह्याला असं काय आलं तुम्हाला विकायचं आहे?
नाही, पैसे आलं तरी विकणार आहे आम्ही.
काय खरं आहे का काय?
आलं तर विकणार, पण काय होतंय पैऱ्याचं आपल्याकडून नियोजन होत नाही ह्याच कारणानं.
माग आहे बैल हे, अंधारात आहे.
नाद म्हणजे महागडा झालाय म्हणावं लागेल, मोठ्याचा खेळ झालाय.
नाद लय महागड झाला, मोठ्याचा मोठ्या गरीबाचा खेळ राहिलाच नाही.
एक सगळ्याचाच खेळ आहे, पण ज्याचा चालतं त्याचाच पळतं असं होतंय ना.
पायऱ्याला कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा, म्हणजे फोन करतील माणसं.
8805 975596.
बर, कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदे आतून.
दोन्ही खांदी आतून पळतो.
हा
कुठल्या बैलासोबत पळायची इच्छा आहे तुमची, म्हणजे मनापासून अशी?
वासर मस्त मोठ्या मोठ्या बैला बरोबर आहे, पण आता नाव न
नाव घेण्यात मजा नाही, पण आता आपण आताशी कुठं तर
चर्चेत यायला लागलोय आताशी.
बर बर
डायरेक्ट आपण आता अचानक एक नंबरच्या बैला संग नाव घेऊन पळू शकतो का?
पण चांगला बैला मला वासराची हीच आमची इच्छा आहे.
अपेक्षा आहे, पण बैलांची नावं घेण्यात योग्यता नाही.
हा, वासरू चांगलं पळतंय पण पैरे मिळत नाही. तर माणूस म्हणतंय हाय वा बैल देतो पण दिवाय दे 30,000 दे 40,000 असा विषय होतोय ना, त्यामुळे वासरू अंधारात आहे. मग गरीबाचाच घ्यायचा आणि गरीबाच पळायचा, तो बी गरीबाचाच बैल आहे.
बर बर बर. आज कसा वाटला पळ काय वासरा?
मग आज एक नंबर गाडी पळाली, एक दीड छकड्यान गाडी.
चांगला पळला आज. एवढं मोठं मैदान, हिंद केसरीचं मैदान, बरीचशी अपेक्षा असतील आता वासराकडनं, काय अपेक्षा आहे?
हो गटपास चाललंय नाही आमचं तर अपेक्षा आहे सेमच काढावं वासरानं. मग आता बघू काय होतंय,
बर, सेमी काढला तर ऐकणार नाही.
बघू पुढच्या पुढं.
बघू आता पुढचे पुढे विचाराचा प्रश्न आहे ती.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.